बोला की मधुबाला. नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आम्ही आलेले आहे इथं बोरगाव या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त आहे ना, आम्हाला ईश्वरासारखी भेट झालेली आहे. ते यांचे रामसाहेब आहेत आणि ते हे कल्पनाताई तिकडे मधुबाला बसलेले आहे. बघा, आम्ही दरवर्षी आहे ना राख्या पाठवत होतो पोस्टानं किंवा ट्रॅव्हल्सनं. आता प्रत्यक्ष आम्ही आलेल्या भेट झाली आणि रामसाहेबाची पण भेट झाली आम्हाला आणि कल्पना ताई पण आली या ठिकाणी. अतिशय आनंद वाटला आणि खूप छान वाटतं एकत्र आल्यामुळे खूप आनंद वाटला आम्हाला या ठिकाणी. पहिल्याच वेळेस आमची भेट झालेली आहे. आता कसं व्हिडिओ बनण्याचं म्हणजे कसे बा, आता बघा एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि हसता खेळत राहावं या उद्देशाने आपण हे व्हिडिओ बनवत असतो. म्हणजे एकत्र फॅमिली झाली की मग कधी खूप आनंद वाटते. आता एकत्र असल्यामुळं आम्हाला खूप आपुलकी वाटते, आनंद वाटते की बाबा सोनाळून अचानक ते बी आले, आम्ही बी आले, चांगली भेट झाली या ठिकाणी.
हो या मंगेश नाही.
मंगेश
हाय कैची पोट दुखला रे म्हणून झोपला
पोट आकडून धरले त्याचं.
हां
आता मध्ये हाय. उगाच काही पोट आकडून धरले.
दीदी ये की.
हां
दीदी तोंड घेऊ.
दीदी उठा नाही बंद होऊन जाते का ऑटोमॅटिक ते.
नाही, बंद करावं लागतं.
आता अजून किती दिवस आहे?
कार्यक्रम
हा.
दहा दिवस आहे का?
दहा दिवस, आज दहा तारीख आहे.
हा.
अजून दहा दिवस आहे बघा.
वीस तारखेला. हम्म.
पुढल्या बुधवारी. आभाळ आहे तिकडे कसं जाऊन येतात आता तुम्ही पाण्यामध्ये पैसा.
हा, एकच ते आठवण जावं म्हणून मंगेश पोट दुखायला लागलं.
हम्म. जवळ बी नाही,
हम्म, दूर आहे.
दूर आहे.
हम्म.
पाणी येते की नाही वाटते काय?
काय सांगता येईना बघा. पाणी तर चांगलं आहे, आभाळ आहे.
हम्म.
एक सळक येऊन गेलं तरी वेगळं ओलं राहावं लागते.
होय. वर पायच्याला की नाही येशाल म्हणून राहू द्या मग.
नाही जायला काय हरकत नाही, पण आभाळ आहे बघा, उघड असतं.
हम्म बा
आबाळ आहे.
हां
आता एकले जाऊन बघून येतो म्हणजे आता बघून या.
एकटे गेलं तरी भिजतात, दोघे गेलं तरी भिजतात, पण आभाळ आहे. हा
आता लवकर जावं गेलं तर
मिर्जापूरून सोनाळ जवळच आहे वाटते.
जवळच आहे.
चारच किलोमीटर आहे.
आम्ही गाडीवर का कशावर ते आलते वाटते सोनाळ
हो, शीतलचं लग्नाला.
लग्नाला, शेतामध्ये लग्न झालं बघा.
हां, तेच लग्न.
लग्नाला आलते शीतलच्या.
हां,
शीतल शीतलच्या लग्नाला आलते.
हा,
हॅलो, बोरगाव, बोरगावला बोरगावला. हां, मुक्काम होतं. बरं, कुठं? हां, बरं बरं. तर वर ह्याला येऊन किती महिने होला आता उदगीरला?
कुठं गेला महिना झाला आता.
महिन्यात झालं परवा आल्या.
महिना झाला का?
हम्म
बरं बरं. जूनमध्ये आला का?
हम्म.
बेमार झाले ते आता इकडेच या म्हणजे आता इकडे इकडे.
बरं आहे हो इकडंच वातावरण.
तर आम्हाला काय झालं,
हा,
हम्म.
आपण आम्ही पुण्यालाच राहू म्हणल्या होत्या, उदगीरला यायचंच नव्हतं.
हम्म, हम्म,
आता हे लेट डिसिजन झालं आमचं, जायचं ना तिथं राहू का तर कुठं बदलावं.
हम्म.
बेमार झाली, मरता मरता वाचल्या
हम्म.
एवढं.
इथं बोलता येत नव्हतं मला तो.
हम्म.
होय की.
मौताला आलं तेव्हा कसली झाली.
हा, तब्येत खराब झाली.
हा, त्याच त्यालाच हे नव्हतं.
हां, तेच मला एकदम लूज होऊन गेले ते.
दादाच्या मोत्याला आलो तेव्हा तिथं चक्कर येऊन पडलो.
हम्म.
हां.
हम्म.
नंतर मग मग तिने ऑटो घरून ऑटोनं आलो,
पुन्हा आता मौत झाले की इकडेच घेऊन आल्या गायकवाडच्या इथं.
हम्म. हो हो.
हा,
गायकवाडच्या इथे गेला लगेच.
काय का म्हणणार म्हणजे आता.
तब्येत खराब असलं काय म्हणतात बाबा.
जीवापेक्षा काय आता, काय का म्हणा आता. हां, वाटते बाबा, का काय ते
हा, पण वाटते की माय माणसाला. हा, माणसाला कसं वाटते, मग भाऊ मेलाय तर कसं निघून गेलाय बघ, असं वाटते.
त्याला वाटते आपलं आपलं तकलीफ, आपलं तकलीफ आपल्याला ठरवलं.
हा,
आणि दोघं बी एकाच वेळेस बिमार पडले, दादा बी मी मी बी.
हा.
हां बाबा.
त्याच्यामुळे कोणाला भेटता येणार बोलता बी येणार गेलं, अशी कंडिशन होती. मी पुण्यामध्ये तिकडे ॲडमिट, ते इकडं.
ते दवाखाना दैवानं चांगलं मिळालं म्हणून बरकत झाली.
हम्म.
हा, औरंगाबादला.
किस्मत चांगला असलं की बघा कुठे बी काही होतं.
हां, ते
हा
हां हां, असं झालंय.
दवाखाना मेन सापडला चांगला.
पैसे घेऊन बी आपलं जर सापडलं तर
हम्म,
हा,
काय करणार.
सापडला.
मग
आणि लास्ट स्टेपला गेलतो ना मग.
हां, पुण्यालाच की दवाखाना?
नाही, औरंगाबादला.
इथं औरंगाबादला इथंच होती की उन्हाळा सगळं.
औरंगाबादला का? हां,
इकडेच होतो दोन तीन महिने.
हा, इथूनच केलं
असं आहे की.
पहिलं काय झालं, हे गाठ काढली,
येणं जाणं.
हां, हो आलती.
इथं गाठ आली मोठी. ते काढल्यानंतर तो पंधरा दिवसांनी कळाले.
हम्म.
ते सुरू झालं की परत इथं हे छातीमध्ये पाणी शिरलं I C यूमध्ये.
हं, हां.
मग पण ते पंधरा वीस दिवस तिथं दिले दवाखान्यात.
हं,
मग ते ते झाल्यानंतर मग गाठीचं कळालं
आठ दहा दिवस येत होत्या नांदेडला.
मग बघ.
तेव्हा मग डायरेक्ट औरंगाबादला गेलो.
हं, हं.
औरंगाबादला ते मग ते डॉक्टर मग काय केलं, हिने नव्हती, पुण्यामध्ये होती.
आई माय.
हं.
मग त्यांना संदीप होता, ते संदीप आमचा मोठा भाऊ इंद चंद्रबाई ते होते,
दीदीचे पेपर होते हवीचे.
हं.
ह्याला तिकडे
ते हवीत होते.
मला थांबले.
मग त्याची मिटिंग घेतली डॉक्टर, मला येऊ दिलं नाही.
ठेवून पत्त्याला जाऊन आणायला लावलं. हा, तेव्हा कळा बघून.
हां.
मला म्हणलं तुम्ही बाहेर बसा म्हणले.
हां.
त्याची दोघांची मिटिंग काय झाली काय नाही, चौघाची, संदीप आणि आमचा रामदास, हां त्यालाच माहीत.
त्यालाच माहीत.
मग त्याला सांगितलं वाटतं त्यांनी.
हं.
मग नंतर मग परवा दादू बोल दुसरी, मग नंतर त्याने चौथ्या मिटिंगला हिला बोलवलं.
हं.
मी म्हणलं नाही तिकडे आम्ही. मग मला बोल मला काय सांगितलं नाही त्यांनी.
हं.
आता हिला संदीपला त्यानं आमच्या श्रावणदाला सांगितलं होतं डॉक्टर किंवा
हं.
चौथ्या स्टेपला गेले, पहिल्या थेरपीमध्ये किंवा दुसऱ्या थेरपीमध्ये हा वाचला तर माणूस वाचत नसता, नाही आम्ही गॅरंटी देत नाही म्हणले.
हं. हं.
मग ते आत्ताच सांगते संदीप मला असं झाले
होय.
छाती फोडून द्या एवढंच वाटते की
हा
घाबरते मग.
माणसाला.
मग तशा तेवढ्या ह्याच्यामध्ये सांगणं कोणाला योग्य नाही.
हा.
हा ते मला
हा,
हो.
नंतर काय झालं, आम्ही दोघं गेल्या, मंगेश आणि मी, आमची आमची भाची ते हे बी नव्हते, तिघच होत्या.
हं. हं.
मग डॉक्टरना सांगितलं, त्या डॉक्टरला ओळखू आलं ह्या असं असं झालं. मग मी म्हणलं मंगेशला सांगा बाबा काय ते.
हं. हं.
मी म्हणलं काही होऊ दे, मी मी काय भिणार ना,
पोरीला पण चांगला नाही त्याने बी हे होते.
होय की.
हे घाबरत्यात म्हणून
तुम्हाला घाबरते मग
हं.
सांगला नाही.
घाबरते म्हणून ती बी सांगणार आणि हे बी सांगणार.
कोणतं बी जास्त होते माणसाला टेन्शन घेऊन बीपी
हा, असं झालं.
हा
थोडं थोडं द्या बरं.
जास्त होते
न- नाही
कसं दिले
बाई मला तर
तीन चार
उगं थोडीच आहे.
जास्त मला तर जास्त नकोय.
चार ओढले बघा चहा.
मी मी तर घेणार बघ जा.
मग मंगेशला म्हणलो काय झालं, मला जर कॅन्सर झाला ते सांग, मी तर कसं लपून चोरून काय नाही, जास्त होईल होते.
हं.
नाही नाही काय नाही तुम्हाला हो, काहीच नाही म्हणलं, उगं डॉक्टरनं गोळ्या घ्या म्हणलं, द्या म्हणलं.
हं.
बाई नकोय बाई मला चहाच नकोय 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 थोडं बी नकोय बाई थोडं बी नाही
नाही करू बरं. हा, एक भैया चहा घे.
डॉक्टर एक चांगला मिळाला, बरं झालं ते.
डॉक्टरला भारी मिळालं.
मग तिथं गेल्यानंतर मला हे सर्व गळूनच गेलं की, आणि इथं बी ते आमची
होय की.
नाही
मामी ते ह्याला बोलू त्याला बोलू चोळून चोळून व्हायचा.
नको.
हां.
मग हे मला ते व्हीलचेअरवरच नेलं तिथं तिसऱ्या मजल्यावर.
होय, होय. हां.
हे सर्व गेलं गळूनच, काहीच नाही. मग संदीपनं काय केला, मग तिथं आम्ही पी टी स्कॅन केला. मग त्यानं कपडे काढला माझे सर्व, त्यानं ते कपडे लेवला.
हाय मायो,
हं.
मग ते पी टी स्कॅनमध्ये पी टी स्कॅनमध्ये मोठं असते ते,
हो.
बेमारीच मोठी गटली होती लई.
अर्धा तास मध्ये ठेवलं होतं मध्ये त्या मशीनमध्ये. मग सर्व पूर्ण चेकअप पी टी स्कॅन स्कॅन करून मग तेव्हा तिथून मग आणलं गेलं.
पूर्ण पूर्ण चेकअप केलं.
तेव्हा तर पहिल्यामध्ये गेलं तेव्हा दुसऱ्यामध्ये बरं वाटलं थोडं. तर इथं हां लय त्या संकटामधून झालं लय भारी.
बरं झालं काय कळलं ते इलाज लवकर झाले इलाज. हां मग
घ्या की तुम्ही,
लोक म्हणाले
थोडं आम्हाला बी
तुम्हाला नका हे
बेमारीच नीट होईना
एवढं नका.
हा
हे.
हा मला बी होईना
हा, हे लई
कल्पना
तुम्हाला सांग मला भीती
बेमारी
थोडं थोडं चहा होत त्याच्यात.
वाटली होती लई.
भेगी कवर झाली.
नको ते भया इकडे बाय.
उगा घोटभर हाय माहिती बुड बुडवून हाय त्याच.
बघ बोलून
नको नाही
तुम्ही बघा,
मजा.
बाई काही
पिऊन तर बघा की.
घ्या की.
नाही ग नाही ग थोडी
हा, लय थोडी आहे.
दिसायला ते मोठं दिसते पण कमी आहे.
हा.
हा. काय केलंय टप्पू दिसलं नाही.
मी आता चहा चहा पिणं बंदच केला होता.
हा जड वाटलंय खालून काय नाही.
हा, मधून उतळ हायता, खालूनच मोठी दिसू लागल्या.
हा.
बेमारी लई हे घटली, डेंजर घटली.
हम्म.
बरं ते लवकर इलाज झाले ते चांगलं झाले. हा महत्वाचं.
हम्म.
तिकडून येत नव्हता.
हां.
परत इथून काय झालं, मंगेश तिथं पुण्याला आलता.
हं.
बोलून आणायच वाट लावलं मी आता मौताला आलं की काय
पुण्याला आलं मग काय केलं, हा मंगेश मी रोज आहे ना
ते बी दाखवले आम्ही तिथे बी
छाती फुटून गेली.
तिथं दाखल्या
घेत नव्हते एक दिवस बी.
हां.
तिथं कोणीच आम्हाला सांगत नव्हतं असं.
सांगत नव्हतं. आम्ही आठ दिवस चार मंगेश आलतो पुण्याला, आम्ही चार दिवस पाच सहा दिवस आठवूनच सकाळी जायचो.
मग पहिले पहिले तुम्ही एवढं केअर केलं नाही समजा असं अगोदर.
माहीतच झालं नाही की
नाही चालूच होतं,
टाकीतच होती ते.
असं.
दाखवतच होतो.
तब्येत खराब होणार पण हे होय म्हणून क्लिअर सांगणार
दाढ दुखत होत. हा,
हे हे
बिमारी
हां, क्लिअर सांगलं
निमित्त कळाले.
होय म्हणून
नाही समजा. हां.
निमित्त काय झालं, दाढ दुखत होतं,
बेमारी कळणार गेली.
सांगत नाही कोणता. हा.
हं.
दाढ दुखत होतं म्हणून काय झालं, गेलं दवाखान्यामध्ये. मग ते परत डॉक्टरकडे गेला दाताच्या, परत त्यानं बाहेरच्या डॉक्टर आणलं दातासाठी.
हं.
परत त्याने चेक केलं, परत तिसऱ्या दिवशी परत गेल्या, नंतर परत दुसरी वाढत वाढत
नुसते त्यांची फीस आठशे रुपये सहाशे रुपये
हो, हो.
आठशे
मग हे होय म्हणतात त्याच्यावर इलाज करत होता माणूस.
तिथं हा.
हा असं.
तर मग
आता ते काय सांगलं नाही तसं
हा हा.
सांगत नाही असं केलंय.
क्लिअर. हा गेलं तेव्हा इलाज केले वाट लावले, इलाज केले वाट लावले.
तर मुंगे आले. हा पण ही बिमारी ह्याला तो आणि किती बी घ्या आणि असे तर किती ग्लुकोज लावले, हे दुखायचं दुखण्यासाठी पा रोज आठ आठ दिवस ग्लुकोज.
हं. हं. हं.
मग एका डॉक्टर गेला, मग साहेब लई त्रास होता. मग त्याने काय केलं, एक ग्लुकोज लावलं की इंजेक्शन द्यायचं त्याने.
हं.
मग तीन दिवस मला झोपच येऊ ना, तीन दिवस अन्न जाऊ, असं करता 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 आठ दिवस त्याच्यातच गेले.
हां.
तिथं गेले पंधरा वीस हजार. मी म्हणलं साहेब आता लई जास्त झालं.
ते जास्त तब्येत खराब झाली तिथं.
मग आता तर मला जेवण बंद झालं, तिथं दवाखान्यात बंद केलं मी आता.
हं. हां.
मग मंगेश आलता, मग आम्ही फिरल्या बरेच मोठ्या मोठ्या दवाखान्यात गेला. तिथून मग तिकीट काढले आम्ही. परत आता कॅन्सल करू का म्हणलं मंगेशला ट्रॅव्हलचं.
हं.
नाही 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 कॅन्सल नाही करत, चला ते चलाच म्हणला त्यांना.
हं.
त्यांना ओरडला, मी नकोच म्हणाल तो.
हे येतं मी कॅन्सल करणार होतो तिकीट आणि
तर मंगेश म्हणला काय कॅन्सल
हं.
नको म्हणलं तुम्ही ते नको
करू नका, चला बरं आता.
मग आम्ही म्हणजे इकडे दाखवा, गाव ढाली दाखवा, तिकडे तर नीट होईन झाले.
त्रास देणार
किती दाखवू आल्या म्हणाले ते दवाखान्यात.
हं. होय.
इथे भरपूर दाखवले,
शिवाजीराव आले मी हिला इथं दवाखाने मोठे मोठे आहे तर मला तिकडे ये
हं.
इथं बी
म्हणालीस म्हणाली हिनं.
होय की.
इथंही भरपूर.
हा आता पण काहीच होईन झालं ते तिथं. आता कशी वाट करावं मग त्याला आले की बघले की आता लई
आता प्रदूषण बी थोडं हेच राहते तिकडलं.
हम्म आता
वातावरण लय हे राहते.
बघ बिघडून गेले.
इथं राहून मग इथं झाडाखाली बसायचं मी
हां.
होय, मोतला आलतो आले
तिथून.
लिंबाच्या झाडाखाली बस.
तब्येत खराब.
हम्म.
इथं झाड होतं ना, त्या झाडाखाली उभं बसावं तिथं जाऊन.
हो.
सुरू सुरू आलं तर मला कळत नव्हतं, उगाच रडत बसायचं मी.
हां.
मला वाटलं काय माझं काय संपलंच काही वाटते, लय अवघड आहे, काय करा करा. मग थोडं मग दाखवलं होतं, मग तर रडणंच होतं माझं रोज एकटा उभं बसायचं, तिथं रडत बसायचं.
आम्ही तिकडे होते
हे हे इकडे होते, पुण्यामध्ये
बरोबर आहे.
परीक्षा मध्ये तिची पेपर चालू होते तिकडं.
होते.
हां.
आमच्या दीदीची दहावी परीक्षा चालू, दहावी परीक्षा चालू होती तर तेव्हा मला गाडी बी चालता येत नव्हतं.
हं. हं.
तिचे आमच्या दीदीचे म मैत्रिणीचे वडील होते. मी म्हणलं साहेब असं मला लय त्रास होतो, तुम्ही जाऊन सोडा म्हणलं.
हं.
ती मग त्यांना जाऊन सोडत होता परीक्षेला
ते दोन का पेपर सोडले वाटते, हे दोन का
हं.
पेपर, दोन पेपर सोडलं, त्याच्या पुढं जायला जमत नव्हतं दवाखान्यात.
एका पेपर.
मग तिथं काय उगं लय उगं कोरभर भाकर खायचं, उगं झोपायचं.
लई गळून गेले ते.
ते एका रूममध्ये राहायचं, मी एका रूममध्ये पडून राहायचं.
हां.
मग इथं आलतो मग बरंच मग थोडंसं वाढलं, चांगलं व्यवस्थित झालं.
दवाखाना लय चांगलं झोपलं.
लिंबाच्या सावलीला बसावं बघा मस्त.
हम्म.
लिंबाच्या का?
हां, लिंबाच्या आणि
हा.
हम्म.
ते लांब बाबळ राहते बघा,
हा.
हां हां हां.
त्या बाबळी सावलीला बस,
देव बाबळ.
देव
शिवबाबळ बघा.
हा हा. आता काय नाही माय, कमी झाले ह्याचं.
त्या कवा खरे कुठेही असं बसल्या समजा दहा पंधरा मिनिटाचा आराम निवांत
हा.
पण थोडं इकडचं
बसायचा.
लि-
वातावरण झालं की
हम्म.
लिंबाचा आणि
लिंबाचा आणि ते शिवबाबळीचं
ऊन लागते माणसाला.
होय.
शेवबावळीचा. हा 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 हा.
कडी जाते बघा, चांगलं ते.
डॉक्टर तर डॉक्टरनं सांगितलं बुवा असं क्लिअर झालं, काय टेन्शन नका
कसं करते ते पण डाळ टाकून डाळ टाकून किती बार
हम्म.
ते
घेऊ म्हणले तर.
तरी बी आपण काळजी घेऊन
नुसतंच खात्यात ते.
हां, आता आता
पथ्य पाळावं.
शेंगदाण्याचं कूट लावून
प सी टी स्कॅनला बोलवलं आहे पंधरा तारखेला
जे देईल तेच खात्यात, आता कोणी खायना दुसरं.
हम्म.
औरंगाबादला, ते करून मग बाकी.
म्हणजे ढेकरं येतात आपणाला याची.
लई
त्या वातावरणावर सुधरते पण तरी पण ते पुण्याचं औरंगाबादचं नावच करणार आता.
<laughs> हम्म.
काय पुण्यात लय अवघड आहे.
मला पण खाऊन
हां.
आमची मोठी वहिनी म्हणे पुण्यात नका,
पुणे लई आता ढेकर दिवस परत सोपा चारा सकाळी.
नाही नाही,
होय.
बहीण बी शिवा दिली, शिवा दिल्यामुळे इकडे आले आम्ही.
जाऊ दे आता. आता इकडे आपलं चांगलं चाललं तर इकडेच सेट होऊन जाऊ आता.
अरे भैया इकडे ये,
एवढं बारीक करावं लागेल काय असं कसं
चला,
ते बंद कर बरं मोबाईल, बटन दाब.
करतो?
लय वास येते बघा ढेकरं बिकर.
हा, लय येते.